सरी आहे. Dress no dress, no jeans no कुछ.
साड्या दिसल्या ना.
अरे यार, पहिले
चेंज करायला.
चल ना
तर आता आम्ही निघलेलो आहे स्वामींच्या मठात. हॅलो हॅलो, नमस्कार, तुमचं खूप सारं स्वागत आहे माझ्या Anita Rakh ब्लॉगमध्ये. तर आम्ही निघलेलो आहे तर स्वामींच्या मठात. आज आहे दत्त जयंती. तर मी बघा आज मस्त नटले, वेणी घातली आणि चांगली नटले. बरे दिसते ना? हो, बरे दिसते ना मी?
Very nice.
तर चला आम्ही जातो. थोडंच इथून जवळच आहे, 7-8 किलोमीटर आहे. 15-20 मिनिटाचा रस्ता आहे, 20-25 मिनिटाचा, नाही तरी अर्धा तास लागेल जायला आम्हाला. तर आम्ही ते जागी तुम्हाला दाखवतेच कसं ते. खूप छान आहे स्वामी समर्थांचा मठ, खूप सुंदर आहे. तर असंच कंटिन्यू करा, कुठेही जाऊ नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू थोड्या वेळाने.
तेच तेच तुम्ही जी करता ते ती बी करते.
हे बघा, ही बाई एक येते आमच्यासोबत, ही माळकर बाई आमच्यासोबत येते. हो चला.
कुठे मार्क?
गेले ते खाली. चला चल रे, गॅलरी लावून घे. तर चला निघतो आम्ही.
चाय कुठे घराची?
बघा फायनली आम्ही आता आलेलो आहेत. हे बघा इथून आतमध्ये आलो तिकडं असं इकडे श्री गुरु पंचानंद समर्थन. हा बघा खूप छान आहे इकडं. दत्त जयंती ना आज. इथली एक परंपरा आहे, कंपल्सरी साडी आणि हे कुर्ता आणि हे लुंगी, लुंगी बांधायची ना, कंपल्सरी आहे. Dress no dress, no jeans no कुछ, ओनली
लुंगी.
लुंगी, लुंगी आणि साडी. ती लुंगी येत नाही मला लवकर. तर चला असंच कंटिन्यू. आमच्या हो आता आतमध्ये गेल्यावर लुंगी गुंडाळ. पण माणसाने पॅन्टी घातलेत की पायजमा नाही त्यांच्या अंगाने. माझ्या नावाची होता पायजमा.
माझा आमच्या पण नवऱ्याचा होता.
माझा पण आहे.
असतं पायजमा घालायला.
ते कधी पायजमेच पुरं
लागलं टोपरानी.
चला. हे बघा, समर्थकवाडी 10 वर्षावरील मुलांना हे बघा, सगळी माहिती दिलेली आहे याच्यावरती.
वर्षावरील मुलांना पांढरे लुंगी, कुर्ता किंवा लेंगा.
सगळी माहिती याच्या, वाचा. चला.
साड्या दिसल्या ना.
अरे यार, पहिल्यापासून नाही आला नाही.
किती सुंदर आहे.
त्यांना विचारा मोबाईल कुठे जमा करायचा. तर बघा, आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि हे बघा यांच्या अंगात लुंग्या, हे बघा धोतर वगैरे लुंग्या आणि ए ओ शांत बसा, मी एक तर काढला नाही तुमच्या शांत बसा.
ते तुझं व्हिडिओ बंद कर.
आणि इकडून बघा कसं वाटतंय, खूप छान आहे असं. मी हे बघा, आणि आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता, त्याच्यामुळं काही मोबाईल घेऊन नाही गेलो, इथं जमा केलेला. आमच्या आहोंनी घेतला मोबाईल आणि मी बोलते हे बघा, आणि हे बघा लुंग्या बिंग्या घालून मस्त फोटोशूट करायचा आता आम्हाला. पण मोबाईल काय अलाउडच नव्हता आतलं, त्याच्यामुळे काय.
हा ब्लॉक आहे.
हा ब्लॉग स्टार्ट केलाय, जरा थांबा ना, काढू आपण फोटोशूट बी करू. हे दाखवा ना इकडचं.
चल ग बाई, कर ब्लॉग नंतर कर.
तुम्ही दिसणार त्याच्यात.
म्हणूनच मला कंटाळा येतो.
त्या दिवशी खंडोबाचा घातलेला काय टाकते सारखा आमच्या व्हिडिओ आले.
काय आलं?
खंडोबाचा व्हिडिओ
आले ना, बघितले ना.
खंडोबाचा आणि कोंड्याच्या
कशी दिसते का?
कोणी? तर इकडं फोटोशूट वगैरे झालेला आहे आमचा, फोटो वगैरे काढले आणि हे बघा गेले तिकडं लुंगी चेंज करायला, लुंगी चेंज करायला इकडं. ते बघा आम्ही आता आलेलो आहेत घरी. आता म्हणजे बराच वेळ झालोय घरी आलो तो, आणि आता सुटलंय पाणी, पाणी वगैरे भरून घेतो. आमच्या आहो बसले जेवायला, आपल्याला काय भूक नाहीये, कारण की तिथं अल्ला हे भगरीचा भात आणि शेंगदाण्याची आमटी खूप छान, एवढी भारी लागत होती, लयच भारी लागत होती ना, एक नंबर होती ना, खरंच खूप छान लागली.
लय जबरदस्त. एक नंबर.
आम्ही एवढी आवडीने खाल्ली, खरंच लय भारी लागली. आणि मला परत आमटी घ्यायची होती, पण त्यांनी बंद केलं, कारण की दत्ताची पालखी यायची होती तिकडून, त्याच्यामुळं ते आमटीचं पातेलं उचलून घेऊन गेले दुसऱ्या मंदिरात द्यायला. आणि त्याच्यामुळे मग ते आमटीच्या मी खरंच लय भारी लागली ते आणि खूप छान वाटलं. का आतला व्हिडिओ काढायचा होता पण तिथं मोबाईल अलाउड नव्हता, फक्त गेटपर्यंतच मोबाईल अलाउड होता, पण तेवढाच मी व्हिडिओ शूट करून घेतला, कारण की ते आतलं ते आत त्यांचं काय माहीत नाही का मोबाईल अलाउड करत नाहीत काय काय नाही ते माहीत नाही, पण खरंच खूप छान होतं. आणि प्राचीन काळातली मंदिर आहे ते, 11 एकरमध्ये तो मठ आहे, खूप छान वाटलं, खरंच लय भारी वाटलं. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.